Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. थोडासा लेटच झाला हा ब्लॉग टाकायला. हा आहे अंगारिका एका संकष्टीचा आणि खूप छान असं दर्शन घेतलं गजाननाचं आमच्या सोसायटीमधल्या आणि घरी आले. घरी येऊन छान अशी स्वयंपाकाची तयारी केली, भेंडीची भाजी केली आणि इकडे पीठ मळत होते आणि ओलं खोबरं पण कट करून म्हणजेच फोडून ठेवलं होतं. आणि पीठ असं कोण कोण मोजून घेतं ते नक्की सांगा. मी असे गोळे करून घेते पिठाचे, मग त्याच्याने अंदाज येतो मला की चपात्या किती होतील. तर असंच करते मी, तर तुम्ही पण सांगा कसं करताय. आणि इकडे छान असं मोदकाचं सारण झालं होतं, पीठ मळून झालं होतं, इकडं डाळ तडका झालेला आणि परत भेंडीची भाजी झालेली आणि वटाणा भात पण झालेला. आणि इकडं मग संध्याकाळी मी करत होते, मी आणि आमच्या आई करत होतो मोदक. आणि मोदक पण कुठले तर उकडीचे मोदक खूप टेस्टी लागतात, म्हणजेच उकडून मोदक पण गव्हाच्या पिठाचे, ते ह्याचे तांदळाच्या पिठाचे नाही, गव्हाच्या पिठाचे खूप छान असे मोदक करून घेतले. आणि मग परत गेलो वरती आमच्याच देवघरामध्ये. छान असं इकडे मोठ्या हॉलमध्येच आमचं जिमचं सेटअप आहे. तर आमचे अहो करत होते त्यांचं वर्कआउट, तेव्हा म्हटलं चला थोडंफार त्यांचं वर्कआउटचं घेऊया. यांच्याकडे बघून असं वाटतं मी पण कधी वर्कआउट चालू करेन. आणि तेवढ्यात त्यांची पोरगी आली, ती काय करूच देत नव्हती त्यांना वर्कआउट आणि ती खेळत होती. आणि मग परत तिचं आणि आईचं काहीतरी चालू होतं, आंबा माय सुखी ठेवा असं काहीतरी. आणि मग परत असं छान पूजा हे ते केलो आम्ही गणपती बाप्पांची. आणि मग बाहेर गेलो, तुळशीपाशी पण जाऊन पूजा हे ते केली. आणि मग जेवण ते करून झाल्यानंतर मी खूप थकली आणि मग म्हटलं चला बाय बाय करूया तुम्हाला आणि तुम्ही पण झोपी जावा.